जे जे मुद्दे होणारे आहे तेच आम्ही मांडलेले आहेत.
बोलतच राहणार, आपण करणार कधी? मग ह्याच गोष्टीचा विचार करून प्रतापबाबा कोते आणि यादव मामा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
कमीत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून द्यावे.
आम्ही खोटे जाहीरनामे देऊन सभासदांची दिशाभूल करणार नाही, तर जे आश्वासन देऊ ते पूर्णत्वास नेऊ, अशी ग्वाही देत साई जनसेवा पॅनलच्या उमेदवार वैशाली सुर्वे यांनी आपल्या पॅनलची संकल्पना आणि जाहीरनामा लवकरच जाहीर करू असे प्रचारादरम्यान सांगितले. तर श्री साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीत नेहमीच कर्मचाऱ्यांचं हित जोपासलेले यादवराव कोते आणि प्रतापराव कोते यांच्या सक्षम नेतृत्वाखाली आम्ही पंधरा नवीन उमेदवार नक्कीच सभासदांच्या हिताचे काम करणार असल्याचे मनोज साबळे यांनी सांगितले.
माननीय श्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील तसेच माननीय श्री डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली साई जनसेवा पॅनल उमेदवारी करत आहेत. त्यांचा आशीर्वादाने तसेच आम्ही ज्या ज्या गावांमध्ये गेलो त्या का त्या त्या गावांमध्ये आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. आणि विशेष म्हणजे साई ज जनसेवा पॅनलमध्ये सर्व उमेदवार अगदी चांगले आहेत. प्रत्येक जण विभागातून व्यवस्थित निवडलेला आहे आणि त्यांच्याकडे बघून सर्वांनी शिट्टी या चिन्हावर आपला शिक्कामोर्तब करून सेवा करण्याची संधी द्यावी. तसेच आम्ही काही मुद्दे लवकरच सर्व सभासदांसमोर मांडणार आहेत, तरी पण त्या मुद्द्यांचा जाहीरनामा मांडणार आहे. जनसेवा पॅनल मधून आमचा संकल्पनामा लवकरच जाहीर करणार आहोत और आणि आमच्या संकल्पनाम्यात जे जे मुद्दे होणारे आहे तेच आम्ही मांडलेले आहेत. आणि आमचा सर्वांचा विचार आहे नवीन चेहऱ्यांचा की आपली संस्था स्वभांडवली करून लवकरात लवकर आपल्या सर्व सभासदांना कमीत कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून द्यावे हीच विनंती राहील. आणि सर्व सभासदांच्या वतीने मी पण आपल्या पॅनलला विनंती करीन की आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे कामं व्हावेत आणि तुम्ही शिट्टी या चिन्हावर शिक्कामोर्तब करून सतराच्या सतरा जणांना शिक्के मारून सतराच्या सतरा जणांना बहुमताने विजयी करावे ही विनंती.
नमस्कार आदरणीय सर्व कर्मचारी सभासद, आम्ही आमचा साई जनसेवा पॅनल माननीय डॉक्टर श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रेरणेने व आदरणीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू केलेला आहे. आमचे खंबीर नेतृत्व प्रताप आबा कोते आणि यादव मामा कोते यांच्या मार्गदर्शनाखाली साई जनसेवा पॅनल हा सुरू केलेला आहे.
अ, आत्ता सध्या तरी आम्ही आप- आम्ही कर्मचारीच आहोत. आत्ता सध्या आबा आणि मामा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आतापर्यंत असं वाटत होतं की सोसायटीमध्ये हे असे प्रॉब्लेम होतात, या अशा गोष्टी करायला पाहिजे, तशा गोष्टी करायला पाहिजे, पण हे नेहमी बोलतच राहणार, आपण करणार कधी? मग ह्याच गोष्टीचा विचार करून अ, प्रताप आबा कोते आणि यादव मामा यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वांनी उमेदवारी अर्ज अ, दाखल केलेला आहे. आपले कर्मचाऱ्यांचे ज्या अडचणी होतात त्या सगळ्या अडचणी आम्ही यांच्याशी डिस्कस करून जाहीरनाम्यामध्ये घेतलेल्या आहे आणि ज्या येणाऱ्या अडचणी आहे त्या सुद्धा पूर्ण करण्याचा निर्धार आणि शब्द हा आप- आप- आम्हाला आ- आत्ता सध्या कर्मचारी म्हणून भेटलेला आहे. आणि आम जर आपले सतरा झिरो सर्व सर्व उमेदवार जर निवडून आले तर आम्ही सर्व अ, विचार डिस्कस विनिमय करून हे सगळे मुद्दे पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आणि याच्यासाठी आम्हाला तुमच्या सगळ्यांची साथ लागणार आहे. तुमचा साथ भेटला तर आपले सगळे स्वप्न आणि आपल्या कर्मचाऱ्यांची प्रगती ही नक्कीच होणार. त्यासाठी सर्व उमेदवारांना बहुमताने विजयी करा, सतरा झिरो करा आणि साई जनसेवा पॅनलचा विजय करा. धन्यवाद.